खासदार कल्याण बॅनर्जी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात भाजपची बिंदू चौकात निदर्शने लोकसभेमध्ये काँग्रेससह विरोधी पक्षातील खासदारांच्या निलंबनानंतर संसदेबाहेर तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी यांच्याकडून उपराष्ट्रपती व राज्यसभा सभापती जगदीप धनखड यांच्या व्यंगत्वावर मिमिक्री झाल्याचे व्हिडिओ समोर आले आहेत या मिमिक्रीचे खासदार राहुल गांधी यांनी चित्रीकरण करत होते या सर्वांविरोधात भाजप आता आक्रमक झालीये कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौकात भाजपच्या वतीनं जोडे मारो आंदोलन करत निदर्शने करण्यात आलेली आहेत यावेळी भाजप कार्यकर्त्यांकडून राहुल गांधी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दनानून सोडण्यात आला होता तर कल्याण बॅनर्जी यांच्या पोस्टरला जोडे मारो निषेध करत निषेध व्यक्त केला गेला के त्याचं लोकशाहीचं मंदिर असणाऱ्या संसदेमध्ये संसदेच्या प्रांगणामध्ये देशाच्या उपराष्ट्रपतींचा या ठिकाणी नक्कल करून अवमान करण्यात आला सत्तर पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये खरं तर राष्ट्रपती उपर आणि उपराष्ट्रपतींना एक वेगळा प्रोटोकॉल आहे आपण महामहीम राष्ट्रपती महामहीम उपराष्ट्रपती म्हणतो अशा संविधानातील अत्यंत महत्त्वाच्या पदावर असणाऱ्या व्यक्तीचा अशा प्रकारे नक्कल करून अवमान करणं हे देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीनं अत्यंत घातक आहे आणि दुर्दैव म्हणजे पंतप्रधानाचे उमेदवार म्हणून घेणाऱ्या राहुल गांधीनेचं चित्रण केलं हे अतिशय वाईट आहे एका बाजूला लोकशाहीची यांना आता आठवण आली परंतु आणीबाणीच्या काळात ह्याच काँग्रेसच्या सरकारनं अठरा महिने अनेक राजकीय नेत्यांना निरप्रत नागरिकांना तुरुंगात टाकलं होतं आणि एकोणीसशे ऐंशी साली ज्यावेळी सरकार परत आलं त्यावेळी एका रात्रीमध्ये नऊ राज्य सरकार बरखास्त केली होती त्या पद्धतीनंच महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार असताना केतकी चित्रेसारख्या कलाकाराला केवळ विरोधात पोच टाकली म्हणून तुरुंगात टाकलं एका पत्रकाराला पी माझाच्या विरोधात लिहिलं विरोधात बातमी दिली म्हणून अटक केली गेली के त्याबरोबरच माजी मुख्यमंत्री असताना राणेसाहेबांना केंद्रीय मंत्र्यांना मुख्यमंत्र्यांबद्दल अपशब्द वापरले म्हणून जेवणाच्या ताटावरून अटक केली त्यामुळे त्या ही सगळी काँग्रेसची काँग्रेसच्या एका वै अनेक सलग पराभवामुळं काँग्रेसला वैफल्यग्रस्त आले आणि त्याबद्दल ही त्यांची भूमिका असं मला वाटतं ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी कोल्हापूर